नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, डोंगरी प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढावं, त्या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र या डोंगरी प्रमाणपत्रासाठी लागतात आणि कोणत्या कार्यालयामध्ये हे डोंगरी प्रमाणपत्र मिळतं याविषयी या व्हिडिओमधून तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होता की सर, डोंगरी प्रमाणपत्र त्या ठिकाणी आम्हाला कशा पद्धतीने मिळवता येईल, त्याला हे या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर आहे. मित्रांनो, <clears throat> आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बरेचसे आदिवासी जिल्हे आहेत आणि त्याचबरोबर डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले तालुकेसुद्धा आहेत, गावंसुद्धा आहेत. मग महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी डोंगरी गट आणि उपडोंगरी गट अशा पद्धतीने भाग तयार केलेले आहेत आणि या भागामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी डोंगरी प्रमाणपत्र मिळाल्यास त्यांना MBBS असेल किंवा इतर वैद्यकीय शिक्षणामध्ये किंवा इंजिनिअरिंग किंवा इतर शिक्षणामध्ये त्या ठिकाणी 3% समांतर आरक्षणामध्ये त्यांना प्रवेश मिळू शकतो. याबाबत त्या ठिकाणी शासनाने व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी या डोंगरी प्रमाणपत्राचा लाभ घेण्यासाठी किंबहुना या डोंगरी प्रमाणपत्राच्या आधारे शिक्षणामध्ये प्रवेश घेण्यासाठी त्या ठिकाणी धडपड करत असतात, परंतु त्यांना प्रमाणपत्र योग्य वेळी मिळत नाही किंवा त्यांना मिळतच नाही योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर डोंगरी प्रमाणपत्र काढायचं असेल तर आपला तालुका किंबहुना आपलं गाव हे डोंगरी भागामध्ये समाविष्ट आहे किंवा कसं याबाबतचा GR आहे. GR मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये टाकून देणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं तर नंदुरबार जिल्हा जो आहे तर नंदुरबारमध्ये अक्राणी, अक्कलकुवा आणि नवापूर हे डोंगरी गट आहेत आणि इतर जे तालुके आहेत तर ते उपडोंगरी गटामध्ये मोडतात. आता डोंगरी गट म्हणजे ज्या भागाचा जो काही डोंगराचा जो काही उतार आहे किंवा समुद्रसपाटीपासून जी अंतर आहे जर 300 मीटरच्या वर असेल तर त्या ठिकाणी तो डोंगरी भाग म्हणून गणला जातो आणि उतार जो आहे तर तो 30% जास्त असेल तर तो डोंगरी गटामध्ये मोडतो. आणि उपडोंगरी गट म्हणजे ज्या भागाची समुद्रसपाटीपासूनची उंची ही 300 मीटर आणि उतार हा 17 ते 30% असेल तर याला उपडोंगरी गट असं म्हटलं जातं. दोन्ही डोंगरी आणि उपडोंगरी गटांना त्याचा डोंगरी प्रमाणपत्राचा फायदा घेता येत असतो. त्यामुळे मित्रांनो, GRनुसार आपलं गाव त्याच्यात बसतं, समाविष्ट आहे किंवा नाही हे पहिले तपासून घेणं गरजेचं आहे. हा GRसुद्धा प्रमाणपत्र काढतेवेळी जर तुम्ही जोडला तर ते खूप चांगली गोष्ट होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सेतू केंद्रामध्ये जाऊन, महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन किंवा आपले सरकार पोर्टलवरून त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन प्रमाणपत्रासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी ऑनलाईन भरलेला अर्ज आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र असेल, रेशन कार्ड असेल पत्त्यासाठी, लाईट बिल असेल, पासपोर्ट असेल, असे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला त्या ठिकाणी लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, ते लिव्हिंग सर्टिफिकेट जोडा. त्यानंतर तुमच्याकडे बोनाफाईड असेल किंवा आपल्या वडिलांचं जर सर्व्हिस बुक रेकॉर्ड असेल किंवा तुमचं सर्व्हिस बुक रेकॉर्ड असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. त्याच्यावरून जन्मतारीख आणि जन्मस्थळ लक्षात येतं. सोबतच त्या ठिकाणी तलाठीचा एक दाखला घेणं गरजेचं आहे की गेल्या 15 वर्षापासून यांचं वास्तव्य याच गावामध्ये आहे. हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्हाला एक स्वयंघोषणापत्र करून घ्यायचं असतं. आणि मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडल्यानंतर, म्हणजे हे आवश्यक डॉक्युमेंट सांगितले आणि इतर जे काही डॉक्युमेंट आहे मग त्याच्यामध्ये सरपंच ग्रामसेवकाचंही प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता की हे गावातील रहिवासी वगैरे आहेत. हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही ऑनलाईन स्कॅन करून जोडू शकतात. आणि तहसीलदार हे त्या ठिकाणी सायनिंग ऑथॉरिटी असतात, सक्षम प्राधिकारी, जे 7 दिवसाच्या आत तुम्हाला हे प्रमाणपत्र देऊ शकतात. म्हणजे मित्रांनो, एवढी सोपी पद्धत त्या ठिकाणी डोंगरी प्रमाणपत्र काढण्यासाठी आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना या प्रमाणपत्राचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी ऑनलाईन आपले सरकार पोर्टल जे आहे तर त्याच्यावर जाऊन तपासणी करू शकतात, कोणकोणत्या पद्धतीने हे प्रमाणपत्र काढता येऊ शकतं. सेतू केंद्रामध्ये तुम्ही जर हे सर्व डॉक्युमेंट जमा केले तर 7 दिवसाच्या आत हे प्रमाणपत्र तहसीलदारांच्या स्वाक्षरीने मिळू शकतं. त्यामुळे मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही डोंगरी असल्याचं प्रमाणपत्र मिळवू शकतात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सगळ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.